बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राजरत्न साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. राजरत्न साहब, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राजरत्न साहब, आप आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब राजरत्न आंबेडकरांचं, डॉक्टर राजरत्न आंबेडकरांचं विजय असो, विजय असो.
आज मुंबईमध्ये खूप पाऊस असला तरी पावसाची तमा न करता, न बाळगता डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी आज बहिष्कृत हितकारिणी सभा जी बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली होती आणि तिथून बाबासाहेबांचं राजकीय करिअरला सुरुवात करणारा आज दिवस आहे. आज त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. महाराष्ट्रातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांना हे कळालं नाही, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचे सर्वस्व ज्यांच्यात बाबासाहेब आंबेडकर हुबेहूब आपल्याला दिसतोय, असे डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांनी आज शतकोत्तर महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 100 वर्ष पूर्ण होतात आणि म्हणून या कार्यक्रमाला पनवेलमधून शिक्षण सभापती विद्याताई गायकवाड, आमच्या रसायनी परिसराचे आंबेडकरी विचाराचे सर्व तरुण या पंकज सोनवणे यांच्या नेतृत्वातून आणि विद्याताईच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मुंबईकडे रवाना होत आहेत. मी सुद्धा माझ्या पूर्ण परिवारासोबत आज इथंशी मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण इथं निघालो आहे. माझ्यासोबत माझा मुलगा, त्याचबरोबर माझा आनंद हिरवले, माझे सोबत असणारे नेहमी आणि वाघासारखे माझे म्हणजे सच्चा समर्थक ज्याला म्हणतात ते अमोल दादा माझ्यासोबत आहेत आणि माझा नातू योद्धा, इकडे बघ जरा, हा माझा योद्धा, हा माझा योद्धा सुद्धा आज निघालेला आहे. जर बाबासाहेबांचा पणतू आंबेडकरी मुवमेंटसाठी आज या पावसाची तमा न करताना मुंबईमध्ये ज्या सभा घेत असतील तर आपल्या नातवाला मी घेऊन जातो, कारण हे साक्षीदार असलं पाहिजे. आणि म्हणून आजचा दिवस या आंबेडकरी चळवळीसाठी, आज आपल्याला समाजात माहिती आहे की नेते उरले नाहीत, या उरलेल्या चिल्लर आता आपल्याला चालणार नाहीत, म्हणून तरुणांना नेतृत्व तरुणांच्या हातात द्यायला एकही आंबेडकरी विचाराचा नेता तयार नाही. म्हणून आम्ही आमच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे तंतोतंत बाबासाहेब. आपण राजरत्न साहेबांचे डोळे बघितलेत तरी बाबासाहेबांसारखा राहणीमान बाबासाहेबांसारखा. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर आज राजरत्न साहेबांच्यामुळे त्यांच्या रूपात आम्हाला जिवंत दिसत आहेत. आणि आज खऱ्या अर्थाने ही जी मुवमेंट आहे, ही मुवमेंट आपण आंबेडकरी मुवमेंट डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या हातामध्ये सोपत आहोत. आपण जर पाहत असाल की आमच्या सर्व स्तरातून कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणात निघाले. पाऊस असले तरी आमचे कार्यकर्ते या ठिकाणी आपण मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आणि हे जे कार्यकर्ते माझे आहेत हे फक्त डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या वरती अडल विश्वास या कार्यकर्त्यांचा आहे. आणि हे सगळे कार्यकर्ते अशा बस भरून या ठिकाणी निघत आहेत. थोडा नेटवर्क इश्यू असला त्यामुळे हे व्हिडिओ काय ओपन होत नाही, पण अशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा देत हे कार्यकर्ते निघालेले आहेत आपल्या लेकरा बालांना घेऊन. म्हणजे किती जसं बाबासाहेबांच्या वरती जनतेचं प्रेम आहे होता त्यांच्या हयातीत, तोच प्रेम डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेबांवरती जनतेचा आहे, हे आज या पावसात दिसून येत आहे. धन्यवाद.